प्रकाश आंबेडकरांनी परत काँग्रेसवरती टीका केलेली आहे. अं,
खरगेंनी आजूबाजूचे दलाल सांभाळावेत असं ते म्हटले.
नाही, काँग्रेसमध्ये सुपारीबाज आहेत आणि येत्या तीन दिवसात मी त्यांची नावं जाहीर करणार असं आंबेडकरांचं म्हणणं आहे.
निगोशिएटर्स
ठीक आहे, तर ते जाहीर करतील. आम्हाला आमचा प्रयत्न आहे की वंचित बहुजन आघाडीला आमच्या बरोबर घ्यावं. राज्यातले वेगवेगळे पक्ष एकत्रितपणाने महाराष्ट्रात लढावेत आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा, हा प्रयत्न आमच्या महाविकास आघाडीचा आहे. त्यात त्यांनी यावं असा आम्ही सर्वजण एकमताने प्रयत्न करतोय. त्यामुळे त्यांनी केलेल्या कोणत्याही भाष्यावर आज भाष्य करणं आवश्यक नाही. आम्हाला अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी ते आम्हाला साथ देतील.
पण तुमच्याकडनं
आक्रमक का होत आहेत? एवढे दबाव टाकण्यासाठी आक्रमक होत आहेत महाविकास आघाडीवर जास्त जागा मिळवण्यासाठी किंवा काय? त्यांची अत्यंत बोल्ड स्टेटमेंट्स गेल्या आठवडाभर सतत सुरू आहेत.
हा प्रश्न त्यांना विचारणं तुम्ही योग्य आहे.
तुमचं असेसमेंट काय?
तुम्हाला त्यांच्याबद्दल असं काही
असेसमेंट माझं पक्का आहे, पण आज सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
नाही, पण तुम्हाला त्यांच्याबद्दल काही शंका नाही का उपस्थित होत अशा पद्धती?
पण राज ठाकरेंनी.
कारण तुम्ही एकीकडे दोन दोन.
नाही, मला शंका होत नाही. मला खात्री आहे की ते आमच्या आघाडीत सहभागी होतील.